मर्डर मिस्ट्रीचा एक अजून एक फायदा असं म्हणता येईल की ती ना एकदा बघून पोट नाही भरत तुमचं, कारण every time you watch it तेव्हा तुम्हाला काहीतरी नवीन कळतं.
माझं कॅरेक्टर असं हे खूप इंट्रोवर्टेड आहे, खूप वेगळं दिसतं. ती अजिबात तिच्या लुक्सबद्दल कन्सर्न नाहीये, तिच्या कपड्यांबद्दल कन्सर्न नाहीये.
मला वाटतं की ही जनरेशनच, जेनझी जी आमची जनरेशन आहे, it's they are like that. पण अ, मी जुई म्हणून खरं तर तेवढी नाही आहे इम्पल्सिव्ह.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लाईक आणि सबस्क्राईब हा नवा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. बरं, दोन मैत्रिणी कुठे कुठे दिसू शकतात, एकतर कॉलेजमध्ये, शाळेत, पण आता मोठ्या पडद्यावर ही मैत्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो कशा आहात दोघी?
खूप छान, मस्त.
Thank you, आमचा इंट्रोडक्शन आम्हाला खूप आवडलं.
हो.
पण खरंच छान वाटतंय की फ्रेंडशिप असावी तर ती इथपर्यंत असावी.
अरे
आणि
हो, खरंय, अगदी खरंय.
definitely, I think
Manifest केलं होतं हे सगळं दोघी मैत्रिणी मिळून?
of course of course I think rooting for each other हे कायमच जे थिएटरमधूनच आम्ही इतकं शिकलेलो आहोत, सो त्यामुळे कधीच कॉम्पिटिशन किंवा असा कधीच थॉट नसतो.
I think हो, कायमच होतं.
म्हणजे इवन आम्ही अ, ह्याचीसुद्धा जेव्हा ऑडिशन दिली होती, आम्ही दोघी सेम दिवशी गेलो होतो, तेव्हा काहीच माहिती नव्हतं कॅरेक्टर्स काय आहेत. आम्हाला वाटलेलं सेम ह्याच्यासाठी जातोय, कोणातरी एकीचं होईल.
कोणातरी एकीला
बट तेव्हा पण कधी असं नसतं की आता हम्म, राजसी आहे, आता माझं काय वगैरे, असं कधीच नाही. सो की ओह ही पण आहे, चला ज्याचं बेस्ट आहे त्याचं होऊ दे. पण I think special thing about this project is की आमचं दोघींचंही कास्टिंग झालं आणि ते हो, <laughs> सो येस, ते खूपच स्पेशल होतं जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा.
आणि दोघी मैत्रिणीच आहेत. सो राजसी, मी तुला विचारेन की जुई इतकी छान वाटतीये, म्हणजे एक्स्ट्रोवर्ट आहे स्क्रीनवर, रिअल लाईफमध्ये तशीच आहे तुझी खास मैत्रीण?
हो. आणि मी हे म्हणशील की तुम्ही जसं म्हणाला तसं की आम्ही Manifest केलेलं होतं, पण एकमेकींच्या आयुष्यात असं वेगवेगळं Manifest केलं होतं. ते आम्ही येऊन असे एकत्र ते Manifest होईल असं, म्हणजे हे असं सोने पे सुहागा टाईप झालं आमच्या दोघींसाठी.
हो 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 कधीच वाटलं ना. <laughs>
आणि जुई, हो, जुई एवढीच एक्स्ट्रोवर्टेड आहे, पण ती तिची एक गोष्ट मला ही आवडते की जुई सगळ्यांसाठी एक्स्ट्रोवर्टेड नाहीये. जे तिला खूप खूप चांगले ओळखतात, जे तिला ती तिची सेफ स्पेस देतात विदाऊट जेलसी, विदाऊट कॉम्पिटिशन आणि विदाऊट नेगेटिव्हिटी, ती बरोबर त्या त्या तिच्या स्पेसमध्ये ती एक्स्ट्रोवर्टेड आहे. त्यामुळे जुई तुमच्यावर एक्स्ट्रोवर्टेड असेल तर तिला तुम्ही खूप आवडता, हे हे तुम्ही धरून चालू शकता.
हो, कळलं गाईज, खरी मैत्री असं ओळखतं माणूस एकमेकांना.
परफेक्ट, मनातलं ओळखतीये.
हो.
बरं, मी तुझ्या कॅरेक्टरबद्दल विचारेन. स्क्रीनवर तू वेगळी दिसतीयस, आत्ता वेगळी दिसतीयस, लुक आणि कॅरेक्टर्स काय सांगशील याबद्दल?
मी श्रुती खूप नाही सांगता येणार, कारण असं म्हणजे आम्हाला आता हळूहळू कळतं की बापरे हे पण नाही बोलायचंय, हे पण नाही बोलायचंय, हे पण नाही बोलायचंय, मग काय बोलायचं असं होतंय. पण श्रुती नावाचं कॅरेक्टर मी करते. श्रुती ही लेखिका आहे आणि तिची आणि खुशीची मैत्री, त्याच्यामुळे काय काय वेगवेगळ्या गोष्टी घडतात, किती त्या घट्ट मैत्रिणी आहेत, ह्याच्यामुळे एक स्टोरीला वेगळी कलाटणी मिळते. आणि माझं कॅरेक्टर असं हे खूप इंट्रोवर्टेड आहे, खूप वेगळं दिसतं. ती अजिबात तिच्या लुक्सबद्दल कन्सर्न नाही आहे, तिच्या कपड्यांबद्दल कन्सर्न नाही आहे, तिच्या तिच्या आयुष्यात काहीतरी घडतंय ज्याच्याशी तिला डील करायचं आहे, जे खूप अवघड आहे, तिच्यावर बर्डन आहे, असं बऱ्याच गोष्टी घडत आहेत आणि त्यात तिला सतत कॉन्स्टंट सपोर्ट आहे तो खुशीचा आहे. आणि त्यामुळे आम्ही दोघी बऱ्याचदा तुम्हाला एकत्र स्क्रीनवर दिसू. पण हो, लुक वाईज आम्ही तो खूप I think अभिषेक सरांची विजन होती, त्यासाठी मी केस वगैरे कापले होते तेव्हा, त्यामुळे असं सगळं झालं होतं की चष्मा देऊया, केस कापूया, असा तो लुक डिझाईन करायचा. त्यामुळे हो, खूप वेगळी दिसली आहे स्क्रीनवर. आणि I think that is the beauty of it, की तुम्ही जसे आहात तसे न दिसता, तसे न वागता, तसे न बोलता तुम्ही काय लोकांपर्यंत पोहोचवू शकता ते तितकंच खरं पाहिजे.
Beauty of हो.
ही ही गंमत आम्ही साधण्याचा प्रयत्न केलाय चित्रपटात प्रत्येकानेच, मी म्हणेन.
हो, हो.
मग ते छान जमलंय असं बघूया आता, कळेल अठरा ऑक्टोबरला.
नक्कीच. पण जुई, मी तुला मगाशी पण म्हटलं की फर्स्ट मूवी आहे असं वाटत नाही आणि इतकी जेन्युइन ऍक्टिंग केली आहेस की ती ऍक्टिंग पण वाटत नाही, सगळं रिअल वाटतंय. म्हणजे ट्रेलरमध्ये बघशील, टीजरमध्ये बघशील, कमाल केलंयस आणि हे Manifest केलं होतंस मूवीचं. ओके, सो आत्ता काय Manifest करणार आहेस आणि जे लवकरात लवकर तुला हवंय?
हो, हो, हो. लाईक आणि सबस्क्राईब ही फिल्म ब्लॉकबस्टर होणं आणि प्रत्येकाने ती बघणं आणि मला असं वाटतं डोक्यावर उचलून धरणं किंवा किंवा सी काय असतं मर्डर मिस्ट्रीचा एक अजून एक फायदा असं म्हणता येईल की ती ना एकदा बघून पोट नाही भरत तुमचं, कारण every time you watch it तेव्हा तुम्हाला काहीतरी नवीन कळतं की ओ अच्छा तेव्हा ते झालेलं त्याचं कनेक्शन हे आहे का, जे आपल्याला पहिल्या बघण्यात कधीच नाही कळू शकत. सो I think he G speciality आहे, सो त्यामुळे मला असं वाटतं की डेफिनेटली ऑडियन्स परत जाईल बघायला, दोनदा तीनदा बघतील तेव्हा त्यांना अ, काय म्हणतात ना ती खरंच कळेल फिल्म. ऑफकोर्स पहिल्याच्यात कळेलच, पण it's it's going to be interesting असं मला वाटतं. आणि मा- आम्हाला करायलाच इतकी मजा आली आहे की ऑडियन्सला बघायला नक्की येणार आहे.
पण ना अ, प्रत्येक कॅरेक्टर ना आपल्याला काहीतरी शिकवून जातं, देऊन जातं. तुझ्या कॅरेक्टरने मला तरी असं वाटतं खूप काही दिलं असेल तुला आणि सेम तुझ्या पण. पण एक गोष्ट की त्या कॅरेक्टरने तुला दिली आहे.
अ, ओके, एक गोष्ट मी दोन्ही सांगेन पण आता तुला की काय ना काय नाही करायचं हे जे दिलंय ते आणि काय करायचं हे दिलंय ते. सो जे नाही करायचं असं मला वाटतं की खुशीचं जे पात्र आहे, so she is a very impulsive girl की खूप जास्त, आणि मला वाटतं की ही जनरेशनच जेनझी जी आमची जनरेशन आहे, it's they are like that. पण अ, मी जुई म्हणून खरं तर तेवढी नाही आहे इम्पल्सिव्ह, असंच विचार करून ओव्हर थिंक करून वगैरे. <laughs> हो.
बट हां, सो I think ते इम्पल्सिव्हनेस मला आधी वाटायचं की यार कधीतरी वाटला ना करून टाका, जसं कधीतरी ठीक आहे, पण अ, मला असं वाटतं विचार करूनच गोष्टी कराव्या. हे मला खुशीच्या कॅरेक्टरकडे बघून वाटतं की की इतकं इम्पल्सिव्ह नसावं माणसाने. आणि दुसरं म्हणजे सोशल मीडिया, I think अंदाज होता की काय म्हणतात, आम्ही मी खूप आधीपासूनच आपण जेव्हा सोशल मीडिया आलं तेव्हापासून एक अकाउंट बनवून ठेवलेलं आहे आमच्या सगळ्याच जनरेशननी. पण अ, खुशीकडे बघून असं वाटलं की ओके, अजून थोडं ॲक्टिव्ह झालं पाहिजे. सो आणि also being an actor, you know to put yourself out there. आधी असं खूप वाटायचं की बापरे, हे टाकू मग हे कसं वाटेल, हा फोटो कसा, हा काय कमेंट्स येतील, किंवा अ, किंवा ही स्टोरी टाकू की नको, हे अति वाटेल का. पण नाव I am like की no, if Khushi can do it and it doesn't matter, so मी हे करूच शकते. सो मी ते आता करायला लागले. सो हे मला खुशीने दिलं आहे तो कॉन्फिडन्स टू ओन it आणि being active on social media.
Be yourself basically, being yourself I think.
Yeah, being yourself.
श्रुतीने काय शिकवलं तुला?
खुश श्रुतीने मला अं, श्रुती ही खूप कणखर मुलगी आहे आणि असं असं बऱ्याचदा होतं की मी आता स्टेजवर पण हेच म्हणाले की जेव्हा सामान्य माणसं की आप- तुझ्या माझ्यासारखी असतील, रोज रस्त्यावर नाही येणार, की ह्यांच्याकडनं लोक फार एक्सपेक्ट नाही करणार काही कदाचित, खूपच सिमिंगली ऑर्डिनरी ॲव्हरेज लोक, पण ते जेव्हा असे जबरदस्ती एका सिच्युएशनमध्ये ढकलले जातात तेव्हा ते कसे रिॲक्ट करतात, तेव्हा ते खचून जातात का तेव्हा ते त्या सत्याला सामोरं जातात. तर हे हे असं म्हणजे ते असं मला झालं की शिट, हे हे कोणाबरोबरही घडू शकतं, बापरे, की अशी आपल्याबरोबरही घडू शकतं.
आपल्याबरोबरही होऊ शकतो.
जे फिल्ममध्ये घडतं प्रत्येक कॅरेक्टरबद्दल की सगळे कॉन्ट्रास्टिंग आहेत पण काहीतरी एक क्रॅश होतो त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या वेगवेगळ्या चालणारी आयुष्य अशी एकत्र येतात एकदम. सो असं काहीतरी आपल्याही आयुष्यात घडू शकतं. मग तेव्हा आपण कसे रिॲक्ट होऊ, मग तेव्हा आपण पॅनिक न होता आपलं माइंड बॅलन्स ठेवून, काम ठेवून कसं वागू शकतो, कसं ब योग्य ते वागू शकतो, हे I think मला श्रुतीने आणि ह्या एकंदरच प्रोसेसनी शिकवलं की ज्यासाठी आपण इथे आहोत ते सगळे ओव्हर थिंकिंग थांबवून विचार एक विचाराला एक मार्ग मार्ग देऊन, दिशा देऊन ते कसं वागावं.
हो. हो. दिशा देऊन.
सो मी आता एक्सायटेड आहे की मूवी बघण्यासाठी, कारण की ट्रेलर अमेझिंग झालेला आहे आणि कळत नाहीये काय कोणाचं काय तर कोणाचं काय असं होतंय. सो खूप एक्सायटेड आहेत. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल दोघी?
हेच सांगू की अठरा ऑक्टोबरला आमची फिल्म येते, लाईक आणि सबस्क्राईब. तर मर्डर मिस्ट्री आहे, थ्रिलर आहे आणि अ, मराठीत असे फिल्म्स, अशा फिल्म्स खूप कमी बघायला मिळतात. सो अशी फिल्म येते तर नक्की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन ती बघा आणि अ, आम्ही हे प्रॉमिस करतो की तुम्ही डिसअपॉइंट नाही होणार आणि तुम्ही असे तुमच्या सीटच्या एजवर असाल की आता काय होतंय, आता काय होतंय. सो ही उत्सुकता पूर्ण फिल्मभर असणार आहे आणि I think yes, you guys will love it. नक्की बघा.
आणि ॲज she said, एकदा भरून मन नाही बघणार, कारण फिल्ममध्ये एवढ्या डिटेलिंगनी मेकर्सनी ही फिल्म बनवली आहे, एवढ्या डिटेल्स आहेत की तुम्ही जेवढ्यांदा बघाल तुम्ही बोर नाही होणार, तुम्हाला तेवढ्यांदाच ते हिट करेल तो सस्पेन्स आणि ती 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 मिस्ट्री जेव्हा रिव्हील होते.
हो. हो, हो, हो.
आणि खूप प्रेमाने आम्ही ही फिल्म बनवली आहे, खूप मेहनतीने ही फिल्म बनवली आहे, त्यामुळे नक्की बघा.
हो, हो.
लाईक आणि सबस्क्राईब अठरा ऑक्टोबरला in your nearest theatres.
Thank you so much आणि all the best.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.